नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rk Coaching Classes मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वर्ग दहावीचा जो विज्ञान व तंत्रज्ञान भाग 1 आहे याच्यामधला तिसरा चॅप्टर पाहत आहोत. ठीक आहे, याचे दोन लेक्चर्स ऑलरेडी झालेले आहेत जे आपण अपलोड केलेले आहेत. त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि जे काही मी इथं शिकवणार आहे याची जी काही PDF आहे त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करू शकता. पण PDF बघण्याच्या अगोदर मी काय शिकवतो याकडे लक्ष द्या, जेणेकरून माझे शिकवणं आणि PDF हे तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. जर तुम्ही डायरेक्ट PDF बघाल तर कदाचित तुम्हाला समजण्यासाठी थोडीशी अडचण होऊ शकते. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपल्या या चॅप्टरला आणि आपलं तिसरं लेक्चर आहे आणि याच्यामध्ये या तिसऱ्या लेक्चरमध्ये आपला जो आजचा पॉइंट आहे तो आहे types of reaction. Types of reaction, types of reaction. आता बघा, हे जे काही रिएक्शनचे प्रकार आहेत, टाइप्स ऑफ रिएक्शन म्हणजे अभिक्रियेचे प्रकार. आता हे जे काही अभिक्रियेचे प्रकार आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे प्रकार पडतात. सांगायचं म्हटलं तर आता जे आपण प्रकार पाहणार आहोत हे त्या रिएक्शन मध्ये जे काही रिॲक्टंट आणि प्रोडक्ट आहेत यांचं नेचर आणि त्यांची नंबर याच्यावरून आपण त्याचे प्रकार पाडतो. बघा लक्षात घ्या, this now we are going to see the types of the reactions depending upon. आता हे कशावर डिपेंड आहेत बघा, डिपेंडिंग अपॉन कशावरती अवलंबून आहे ते, तर this depending upon nature and number, nature and number of reactant and product. बघा लक्ष द्या मी काय म्हणतोय, आता जे आपण प्रकार पाहणार आहोत, जे काही टाइप्स पाहणार आहोत हे कशावर डिपेंड आहेत, तर त्याच्यामध्ये जे काही रिॲक्टंट आणि प्रोडक्ट आहेत म्हणजे अभिक्रियाकारक आणि उत्पादिते आहेत यांच्या संख्येवर अवलंबून आहे. ठीक आहे, त्याच्या नेचरवरती म्हणजे त्याच्या रिॲक्टिव्हिटीवरती, अभिक्रियाशीलतेवरती अवलंबून आहेत हे चार प्रकार. त्यामध्ये पहिला प्रकार बघा लक्ष द्या, हा जो पहिला प्रकार आहे त्याचं नाव आहे combination reaction. Combination reaction, combination reaction. ठीक आहे, त्यानंतर दुसरा प्रकार आहे Decomposition reaction. Decomposition reaction. याच्यानंतर तिसरा जो प्रकार आहे तो आहे Dispalcement reaction. Dispalcement reaction. आणि चौथा जो प्रकार आहे तो आहे double displacement reaction. Double displacement रिएक्शन. ठीक आहे, खूप सोपं आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता इकडे खूप म्हणजे खूप सोपं आहे, परंतु त्यासाठी तुम्हाला व्यवस्थित लक्ष पण द्यावं लागेल. तर पहिला जो प्रकार आहे, ज्याला इंग्रजीमधून आपण कॉम्बिनेशन रिएक्शन म्हणतो, याला मराठीमधून संयोग अभिक्रिया म्हणतात. मग आता ही संयोग अभिक्रिया असते काय, तर बघा लक्ष द्या. कॉम्बिनेशन याचा अर्थ असतो कंबाईन होणे, एकत्र येणे, कंबाईन होणे, त्याला आपण कॉम्बिनेशन असं म्हणतो. मग अशी रिएक्शन जिच्यामध्ये पहा, सपोज ए आणि बी हे दोन रिॲक्टंट आहेत जे पार्टिसिपेट करतात रिएक्शन मध्ये. ठीक आहे, हे दोन कंबाईन होतात आणि याच्यापासून AB नावाचा एकच प्रोडक्ट तयार होतो. व्यवस्थित लक्ष द्या, इथं मी ए वेगळं लिहिलं आणि बी वेगळं लिहिलेलं आहे, म्हणजे हे दोन वेगवेगळे रिॲक्टंट्स आहेत, परंतु पलीकडे प्रोडक्ट्स मध्ये बघितलं तुम्ही तर दोन्ही एकत्र आहेत. याचा अर्थ असा आहे की दोन रिॲक्टंट पासून एक प्रोडक्ट तयार झाला, त्याला आपण असे डिफाईन करू शकतो, when two or more reactants, दोन किंवा दोन पेक्षा जास्त, two or more reactants combine, ते कंबाईन होतात to form a single product. हे लक्षात, एकच प्रोडक्ट तयार होतो. So what is the definition? Two or more reactants combine to form single product. This reaction is called as the combination reaction. Clear आहे? म्हणजे मराठीमध्ये काय होतं, तर दोन किंवा दोन पेक्षा जास्त अभिक्रियाकारके म्हणजे हे एकत्र येऊन एकच उत्पादित तयार होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो, संयोग अभिक्रिया म्हणतो. आता अभिक्रियाकारके काय असतात, उत्पादिते काय असतात, reactants, what is mean by reactants आणि what is mean by products, हे आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. तरी थोडक्यात सांगतो, हा जो ॲरो आहे ह्या बाणाच्या या साईडला असलेले सगळे रिॲक्टंट्स आणि पलीकडे असलेले प्रोडक्ट्स, मराठीमध्ये बाणाच्या अलीकडे असलेले सगळे अभिक्रियाकारके आणि पलीकडले असलेले सर्व काय असतात, उत्पादिते असतात. ठीक आहे, चला पुढे. म्हणजे तुम्हाला हे समजलेलं आहे की दोन किंवा दोन पेक्षा जास्त जर अभिक्रियाकारके एकत्र आली तर एकच काय तयार होतो, उत्पादित तयार होतो आणि याला आपण संयोग अभिक्रिया म्हणतो. याच्यानंतर दुसरा प्रकार डिकम्पोजिशन रिॲक्शन. आता डिकम्पोजिशन याला मराठीमधून अपघटन म्हणतात. अपघटन म्हणजे त्याचे तुकडे करून त्याला वेगळं करणे. याच्या विरुद्ध ही रिॲक्शन आहे. मी काय करतो, हा प्रोडक्ट इथे घेतो समजा, म्हणजे मी याला रिॲक्टंट म्हणून घेतला. आता सध्या ह्या बाणाच्या अलीकडे एकच रिॲक्टंट आहे, AB हा एकत्र असलेला रिॲक्टंट आहे, अभिक्रियाकारक आहे. होतं काय, याचं अपघटन होतं म्हणजे डिकम्पोजिशन, आणि त्याच्यापासून दोन उत्पादिते तयार होतात. किती तयार उत्पादिते, दोन, ए प्लस बी. बर, जर एका अभिक्रियाकारकापासून दोन उत्पादिते तयार होत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? डिकम्पोजिशन रिॲक्शन, म्हणजे अपघटन अभिक्रिया. अपघटन झालं बघा, याचं अपघटन झालं आणि दोन पदार्थ तयार झाले. इन इंग्लिश, हा, two or more products are formed from single reactant. एका सिंगल रिॲक्टंट पासून टू किंवा त्यापेक्षा मोर, दोन किंवा त्याच्यापेक्षा जास्त काय प्रोडक्ट्स तयार होतात, या अभिक्रियेला आपण काय म्हणतो? या रिएक्शनला डिकम्पोजिशन रिॲक्शन म्हणतो. क्लिअर? ओके. आणि समजत असेल तर एकदा कमेंटमध्ये यस असं कमेंट करा, म्हणजे थोडस लक्षात येईल मला. त्यानंतर आहे तिसरा जो प्रकार आहे डिस्प्लेसमेंट रिॲक्शन. आता डिस्प्लेसमेंट रिॲक्शन जी आहे याला मराठीमध्ये विस्थापन अभिक्रिया म्हणतात. ठीक आहे. ही जी विस्थापन अभिक्रिया आहे कशाला म्हणायचं? तर विस्थापन या अभिक्रियेमध्ये काय होतं थोडं व्यवस्थित बघा, थोडं समजून घ्यावं लागेल आपल्याला. मी इथं दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट घेतोय, AB आहे प्लस CD आहे. आता हे जे दोन वेगवेगळे दिसणारे तुम्हाला पदार्थ आहेत किंवा रिॲक्टंट्स आहेत, याच्यामध्ये समजा ए आणि सी यांच्याबद्दल जर मी थोडासा विचार केलो तर मी असं सांगेन की ए हा लेस रिॲक्टिव्ह आहे. ए हा कसा आहे? लेस रिॲक्टिव्ह, म्हणजे त्याला मराठीमधून कमी अभिक्रियाशील म्हणतात. आणि सी हा मोर रिॲक्टिव्ह आहे, मोर रिॲक्टिव्ह ज्याला मराठीमधून म्हणतात तो अधिक अभिक्रियाशील आहे. ठीक आहे. ए हा कमी अभिक्रियाशील आहे आणि सी हा जास्त अभिक्रियाशील आहे. हा, मग मी थोडंसं मराठी अगोदर समजून सांगतो तुम्हाला काय होतं. ज्या अभिक्रियेमध्ये कमी अभिक्रियाशील मूलद्रव्याची जागा किंवा आयनाची जागा जास्त अभिक्रियाशील मूलद्रव्य घेते त्या अभिक्रियेला काय म्हणतात? डिस्प्लेसमेंट. त्यांचं विस्थापन होतं. सॉरी, इथं थोडंसं हे घ्यायला नको आहे, फक्त एवढंच लक्षात आला. ठीक आहे. हा, ज्या अभिक्रियेमध्ये कमी अभिक्रियाशील मूलद्रव्याची जागा जास्त अधिक क्रियाशील मूलद्रव्य घेतो तेव्हा त्याला विस्थापन अभिक्रिया म्हणतात. म्हणजे पुढे असं होईल, हा सी एच्या ठिकाणी जाईल, CB plus ए तयार होईल, ए हा सेपरेट होऊन जाईल, त्याच्यापासून वेगळा होऊन जाईल. बघू शकता तुम्ही इथं विस्थापन झालंय. विस्थापन म्हणजे डिस्प्लेसमेंट झालं, म्हणून याला डिस्प्लेसमेंट रिएक्शन म्हणतात किंवा मराठीमधून विस्थापन अभिक्रिया म्हणतात. थोडंसं इंग्लिशकडे लक्ष देऊ. When the more reactive element takes place the place of less reactive element, तुम्ही असं म्हणा किंवा याला असं पण म्हणू शकता तुम्ही, the place of म्हणजे जागा, the place of less reactive element is Taken by the more reactive element. This reaction is called as the displacement reaction. Clear आहे? याची जागा तो घेणार आहे बस. त्याच्यानंतर तिसरा प्रकार, ज्याला आपण डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन म्हणतो. आता या डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शन मध्ये काय होतं, इथे बघा तुम्ही, इथे दोन होते बरोबर, दोघं म्हणजे एकच आहे तो पूर्ण, पण त्याच्यामध्ये दोन वेगवेगळे रेणू आहेत, अणू आहेत म्हणून. आता इथे जो कार्बन आहे तो सिंगल होता, पण आता या अभिक्रियेमध्ये काय कार्बन नाही येतो, मी फक्त समजण्यासाठी दिला. हे अभिक्रिया पाहू आपण. समजा AB आहे प्लस CD आहे, एटी गिव्ज. आता काय होतं याच्यामध्ये, या दोघांचा मी विचार करतो, याच्यामध्ये कमी जास्त अभिक्रियाशीलचा विषय नाही, परंतु काय होतं ह्याच्यात अदलाबदल होते ऑटोमॅटिक. हे आयन्स आहेत, समजा हा प्लस आहे, हा प्लस आहे, त्याला आयन्स म्हणू आपण. या आयन्सची एक्सचेंज होते, हा इथे जातो आणि हा इथे जातो, म्हणजे अशा प्रकारे तयार होईल. काय होईल इथं, CB plus AD अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आयनांची काय झालं, एक्सचेंज झालेली आहे. सीच्या जागेवर ए आणि एच्या जागी सी झाला, म्हणजे exchange of ion takes place and the precipitate is formed. आता मी तुम्हाला एक प्रिसिपिटेट सांगितलं होतं काय असतं, तर प्रिसिपिटेट हा अशा खालच्या दिशेने ॲरो करून दाखवतात, इथे प्रिसिपिटेट तयार होतो. मग आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, when the exchange of ions takes place and the precipitate is formed, that reaction is called as the double displacement reaction. Clear आहे? अशा प्रकारे हे तुम्हाला मी जनरल रिएक्शन समजून दाखवलंय, म्हणजे नेमकं होतं काय, त्यांना म्हणायचं कसं हे. नंतर ह्याचे एक्झाम्पल्स घेऊ आपण आणि बघू आपलं किती म्हणजे कितपत आपल्याला समजलेलं आहे. तर बघा, कॉम्बिनेशन रिएक्शन काय होतं, कंबाईन होणे. बघा ए प्लस बी हे कंबाईन झाले, ए बी तयार झालं, त्याच्यावर तुम्ही त्याला डिफाईन करू शकता. त्यानंतर कॉम्पोजिशन रिएक्शन, ए बी याचं डिकम्पोजिशन झालं म्हणजे ते ब्रेकडाऊन झालं आणि ए आणि बी असं वेगवेगळं तयार झालं. त्याच्यानंतर डिस्प्लेसमेंट रिएक्शन, याच्यामध्ये काय झालं, जो काही हाय रिएक्टिव्ह आहे, मोर रिएक्टिव्ह, हा लेस रिएक्टिव्हला रिप्लेस करतो आणि त्याची जागा घेतो, त्या रिएक्शनला आपण म्हणतो डिस्प्लेसमेंट रिएक्शन. आणि शेवटचं डबल डिस्प्लेसमेंट मध्ये काय होतं, एक्सचेंज ऑफ आयन, आयनचे एक्सचेंज होतं आणि प्रिसिपिटेट तयार होतो. This reaction is called as the double displacement reaction. याला मराठीमधून दुहेरी विस्थापन अभिक्रिया म्हणतात. मला वाटतं की तुम्हाला एवढा पार्ट समजला असेल. आता मी काही रिएक्शन्स लिहिन बोर्डवरती आणि तुम्हाला ओळखायचे की त्या रिएक्शन्स कोणत्या, ते रिएक्शन पाहायची आणि त्याचा जो काही प्रकार असेल तो तुम्हाला काय करायचा आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचा आहे की कोणता प्रकार आहे. तत्पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना हे लिहून घ्यायचं आहे, हे शॉर्टकट ट्रिक आहेत, असं काही परीक्षेत लिहायचं नसतं तुम्हाला, याच्यासाठी नोट्स उपलब्ध आहेत, पण हे लक्षात ठेवण्यासाठी खूप छान आहे. तर तुम्हाला लिहून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पॉज करून तुम्ही लिहून घेऊ शकता. ओके, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण मी काही एक्झाम्पल देतो, मी हे मोडलेलं नाही तुम्हाला ओळखू येण्यासाठी, आणि तुम्ही त्या एक्झाम्पल पाहायचं आणि त्याचं जे काही उत्तर असेल ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं. तर पहा, लक्ष द्या, कमेंट कसं करायचं आहे, 1 2 3 4, त्यापैकी कोणता प्रकार आहे. चला मी पहिला प्रकार वर लिहितोय बघा, इथं दिसत असेल माझ्या मते, हा आहे Mg plus O2 आणि हा तयार करतो MgO. इथे 2 येतं बॅलन्स रिएक्शन मध्ये. चला, तर हा रिएक्शनचा प्रकार पहा आणि तुम्ही मला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की ते कॉम्बिनेशन रिएक्शन आहे का मग डिकॉम्पोजिशन रिएक्शन आहे, मग डिस्प्लेसमेंट आहे का डबल आहे. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, इथले क्रमांक पाहायचे, ज्या क्रमांकाची रिएक्शन ती वाटते ती तुम्हाला शेअर करायची. तर ठीक आहे, बरेच विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. ज्यांना येत नाही त्यांनी लक्ष द्या, माझ्याकडे मी सांगत आहे. तर 2 Mg आणि O हे दोन रिएक्टंट आहेत आणि त्याच्यापासून MgO हा एकच काय झालेला आहे, प्रोडक्ट तयार झालेला आहे. म्हणजे magnesium react with oxygen it gives magnesium oxide, हा एकच प्रोडक्ट तयार झाला. म्हणजे यावरून आपण सांगू शकतो, पहा हे कुणासारखं दिसतंय, म्हणजे मी याला ए म्हणू शकतो, याला बी म्हणू शकतो आणि हे एकत्रित AB तयार झालं. बघा असं स्ट्रक्चर कुठे आहे, कॉम्बिनेशन मध्ये. एक हे उत्तर आहे ते बरोबर आहे. ठीक आहे, मला वाटतं हे तुम्हाला समजलं असेल, राईट. ठीक आहे, आता त्याच्यानंतर आता दुसरं पहा, याच्यानंतर मी दुसरं उदाहरण घेतो, तुम्ही ओळखून पहा. द्या, समजा H2O असं दिलेलं आहे, इथे 2 it gives, इथं आपण इलेक्ट्रिसिटी जर पास केली तर इथं 4 हायड्रोजन आणि प्लस O2 तयार होता. ठीक आहे, चला तर आता तुम्ही बघू शकता आणि मला याचं जे काही तुमचं उत्तर असेल 1 2 3 4 ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर व्यवस्थित पहा, तुमच्या लक्षात येईल की याचं उत्तर काय असू शकतं. तर हा एकच रिएक्टंट आहे, म्हणजे AB सारखा दिसतो, एकत्र आहे. चला, हा एकच रिएक्टंट आहे आणि हे सेपरेट झाले, पहा हा ए आणि हा बी, तर म्हणजे असं रचना कुठे दिसते तुम्हाला, या ठिकाणी आहे. म्हणजे याचं जे काही एक्झाम्पल आहे, कोणाचं एक्झाम्पल आहे, डिकम्पोजिशन. इथं वॉटर मॉलिक्युलचं डिकम्पोजिशन झालेलं आहे आणि त्याच्यापासून H2 म्हणजे हायड्रोजन, सॉरी इथे 2 असायला पाहिजे, हायड्रोजन हा सेपरेट झाला आणि ऑक्सिजन हा सेपरेट झालेला आहे. तुम्हाला कळलं असेल असं मी गृहीत धरतो. त्याच्यात आणखीन एक उदाहरण घेऊ आपण, दुसरं उदाहरण घेऊ, ते म्हणजे पहा, suppose copper sulphate react with zinc, it gives zinc sulphate react with, sorry, give zinc sulphate and copper. आता याकडे व्यवस्थित लक्ष द्या, तुमच्या लक्षात येऊन जाईल की AB, okay, इथं कॉपर आणि सल्फेट म्हणजे इथं AB दिसते तुम्हाला, त्याच्यानंतर झिंक हा वेगळा झाला सी, राईट. म्हणजे याच्यामध्ये हा जो कॉपर आहे याला रिप्लेस केले कोणी, झिंक याने रिप्लेस केले, बघा बघू शकता तुम्ही, आणि त्या जागी कॉपर गेला, म्हणजे कोणती रिएक्शन आहे, डिस्प्लेसमेंट रिएक्शन आहे. क्लिअर आहे. आणि त्याच्यानंतर ते डबल डिस्प्लेसमेंटचं एक उदाहरण घेऊ आपण. For example AgNO3, sodium nitrate, react with sodium chloride, it gives, याच्यामध्ये काय होतं? Silver chloride plus NaNO3, sodium nitrate तयार होतं. याकडे व्यवस्थित बघा. आणि इथे हा सगळ्यात महत्वाचं असा एक बाण आहे. आता हे बाणावरून आपल्या लक्षात आलं पाहिजे, तो ॲरो कशाचा आहे? प्रेसिपिटेट म्हणजेच अवक्षेपचा ॲरो आहे. आता तुम्ही इथं बघू शकता, अवक्षेपचा ॲरो इथं कुठे दिला? या रिएक्शन मध्ये दिलाय ना. हा प्रेसिपिटेट तयार होतो आणि जिथे प्रेसिपिटेट तयार झाला त्या रिएक्शनला आपण डोळे झाकून काय म्हणू शकतो? Double Displacement reaction म्हणू शकतो. क्लिअर आहे? ठीक आहे. एक्सचेंज ऑफ आयन, कुठले आयन्स एक्सचेंज झाले? हा आहे एजी आणि हा Na sodium. याच्यावर पण प्लस चार्ज असतो, याच्यावर पण प्लस असतो. सोडियम इथे आला, सॉरी, हा म्हणजे हा सिल्वर इथे गेला आणि सोडियम इकडे आला, बरोबर आहे. हा NaNO3 सोबत इथे कोण होता? एजी. पण इथे बघा बरं, NaN कोण आहे? Na आहे. आणि इथं क्लोराईन सोबत सोडियम होता, पण इथे कोण आहे? तर सिल्वर आहे. अशा प्रकारे ते एक्सचेंज झालं. तुम्ही याला डबल डिस्प्लेसमेंट रिॲक्शन म्हणू शकता. I hope की तुम्हाला हे समजलं असेल. जर समजलं असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.